हॅलो बच्चो, नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ब्रँड न्यू व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की शेळी हिटवर आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर चला सांगतो तुम्हाला. कारण काय असतं, वेगवेगळ्या प्रकारची घाण टाकते बघा शेळी. कधी एकदम पातळ डिस्चार्ज टाकते, मग तुम्हाला वाटतं आता शेळी 3-3.5 महिन्यांची समजा गाभण आहे, आपण 3-3.5, अरे शेळीने तर घाण टाकली, मग शेळी नेमकं हिटवर आली का काय, अशी बरीचशी प्रॉब्लेम येतात बघा. तर हेच प्रॉब्लेम दूर करण्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे की शेळी हिटवर आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे ऑलरेडी झालीच आहे. तर चला सांगतो तुम्हाला थोडी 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 प्रत्येक एक टॉपिकसोबत अशी माहिती सांगत चालतो. तर चला ध्यान द्या. बघा मित्रांनो, शेळी हे जनावर खूप चांगलं आणि बेस्ट असतं बघा. त्याच्यानंतर आता बऱ्याचशा लोकांना शेळी हिटवर येण्याचे प्रॉब्लेम येतात, काहींना शेळी हिटवर तीनदा तीनदा येण्याचे प्रॉब्लेम येतात, काहींच्या येतच नाही किंवा मग येऊन जातात त्यांना कळतच नाही शेळ्या हिटवर आली की नाही. आता समजा एखाद्याकडे काठेवाडी शेळ्या आहे, बांधून आहे घरी, बोकड नाही त्याच्याजवळ, ती शेळी कधी हिटवर आली आणि कधी गेली हे त्याला कळणारच नाही. कारण काय याच्या मागं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काठेवाडी शेळी ही मुख्य माजाची शेळी असते असं म्हणतात लोक. त्याच्यानंतर बऱ्याचशा शेळ्या असतात, गावरांमध्ये बी असतात, आपल्या याच्यामध्ये बी असतात बघा, काय म्हणतो आपण कोटा किंवा मग इतर कोणतीही जात असो, त्याच्यामध्ये असे नमुने एक ना एक असतातच मित्रांनो. आता बघा, शेळी हिटवर आहे की नाही याचं सगळ्यात पहिलं लक्षण, जर तुमच्याकडं बोकड असेल तर तो बोकड शेळीचा पिच्छा सोडत नाही बघा. जर बोकड कायम खांडात असेल आणि एकाच दिवशी तो मागं लागला तर समजून जायचं शेळी ही हिटवर आहे. आता हे बघा, जशी की ही पाट हिटवर आहे ना, तर तो बोकड त्या शेळीला सोडणारच नाही, तिच्या मागं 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 हिंडणार. त्याच्यानंतर दुसरं लक्षण असतं शेळींचं, ती स्वतःहून बोकड्याच्या जवळ जाऊन उभा राहते. आता पहिलरू पाटी बऱ्याचदा बोकडाला अवसन बघून घाबरतात, पण शक्यतो जेव्हा फुल हिटवर येते शेळी तर ती बोकडाजवळ जाऊन उभं राहते. हे झालं तिचं दुसरं लक्षण की शेळी हिटवर असण्याचं. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तिसरं लक्षण हे शेळी हिटवर असण्याचं ते म्हणजे काय, तर शेळी दुसऱ्या तिच्यापेक्षा छोट्या शेळ्यांच्या अंगावर उड्या मारायला सुरुवात करते. जसा बोकड लागवडीच्या टायमाला उडी मारतो त्या पद्धतीने ती दुसऱ्या शेळ्यांच्या अंगावर उड्या मारायला सुरुवात करते. हे झालं बघा मित्रांनो शेळीचं हिटवर येण्याचं तिसरं लक्षण. आता काही काही वेळेस शेळ्या ह्या मोठाल्या असतात तर अशाच उड्या मारतात, तर ते तुम्हाला कळलं पाहिजे. हे दोन्ही तिन्ही चारही लक्षणं एकत्र आले की तुम्ही समजून जायचं की शेळी हिटवर आहे. त्याच्यानंतर बघा, एक पातळ एकदम सर्दीसारखा डिस्चार्ज शेळी सोडत असते, त्यावेळेलाही शेळी हिटवर असते. एकदम असा पतला पाण्यासारखा डिस्चार्ज शेळी ही तिच्या प्रायव्हेट पार्टद्वारे म्हणजे मायांगाद्वारे सोडत असते, तर तुम्ही समजून जायचं की शेळी हिटवर आहे. खूप जास्त घाण टाकते आणि जबरदस्तपणे असं पूर्ण तिची शेपटी वगैरे भरून जाते, तर समजून जायचं शेळी ही हिटवर आहे. काही काही वेळेस शेळी थोडंसं असं जशी आपली पिकलेली सर्दी असते, ज्याला आपण थोडं सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्ही बेडका म्हणू शकते, त्या पद्धतीमध्ये जर डिस्चार्ज टाकला तर तो डिस्चार्ज असतो शेळी म्हणजे गाभण असणे हे लक्षण दाखवण्याचा तो डिस्चार्ज असतो. तर हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. एकदम पिवळ्या कलरचा घट्ट डिस्चार्ज असतो आणि खूप जास्त टाकत नाही, थोडा थोडा टाकत असते. जेव्हा हीटवर असते तेव्हा खूप प्रमाणात टाकते आणि शेपटी पुरी भरून जाते तिची. त्याच्यानंतर बघा हीटवर असण्याचं दुसरे काही लक्षण आहे, जसे की शेळी ओरडते. आता गावरान शेळी जी असते ना ती दिवसभर नुसती ओरडत राहते, ओरडतीये, शेपूट हलतीये, तिची दिवसभर अशी dish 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 अशी शेपटीच चालत राहणार बघा. तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की शेळी हिटवर आहे. तर असे काही जबरदस्तपणे लक्षणं होते मित्रांनो. बघा आता ग्रुपवर मला एका जणाचा मेसेज आला होता, 30 जणांचा जो ग्रुप खोलला होता आपण त्याच्यामध्ये एका जणाचा मेसेज आला होता की शेळी हिटवर आहे की नाही कळना झाली आहे, दर 15 दिवसाला हिटवर येते, बोकडाकडे घेऊन जातो, ती शेळी उलटून जाते. तर तिला हार्मोनल इनबॅलन्स असा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. म्हणजे काय होतं, शेळी 3-3 वेळा हिटवर येते, म्हणजे तिच्यामध्ये ते प्रोजेस्टेरॉन हार्मोन जे की हिटवर येण्यासाठी मदत करतात किंवा गाभण राहण्यासाठी मदत करतात, तर ते हार्मोन खूप प्रमाणात रिलीज झाले की शेळी पुन्हा पुन्हा हिटवर येते आणि चरबी वगैरे जास्त असल्यावर सुद्धा हे हार्मोनल इनबॅलन्स होऊ शकतं. तर या वेळेला तुम्ही काय करायचं, तिला मिनरल मिक्सचर वगैरे द्यायचं आणि शेळी लागवड झाल्यानंतर तिचे मागचे दोन्ही पाय धरून उचलायचं. मागच्या बाजूनं जर तुम्ही शेळी उचलली तर शेळी 100% गाब जाते. जेव्हा ते बोकडाचं सिमेंस तिच्या गर्भपिशवीमध्ये जातं त्याच एक्झॅक्ट वेळेला शुक्राणू आणि जे शेळीच्या पोटात ओवम असतं त्यांचं जर मिलन झालं, थोडक्यात ते जर एंगेज झाले तर पिल्लू बनण्यासाठी पुढची प्रोसेस सुरू होते आणि एम्ब्रियो डेव्हलपमेंट ही सुरू होत असते. तर एम्ब्रियो डेव्हलपमेंट म्हणजे थोडक्यात पिल्लू बनवायला सुरुवात होते. एक पेशीपासून 2 पेशी, 4 पेशी, 8 पेशी, 10 पेशी, 16 पेशी अशा बनायला चालू होतात आणि पिल्लू बनायला सुरुवात होऊन जाते. तर हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बाकी मित्रांनो शेळी लागवडी संबंधित काहीही अडचण असली तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि बरेचसे लोक म्हणतात की हप्त्यातून कमीत कमी 2 मुलाखती अपलोड करा, तर मी नक्कीच प्रयत्न करील की हप्त्यातून कमीत कमी 2 मुलाखती घेण्याचा आणि अपलोड करण्याचा. जर कोणाची मुलाखत घ्यायची खरंच इच्छा असेल किंवा द्यायची इच्छा असेल तर नक्कीच सांगा, मी तुमची मुलाखत घेण्यासाठी येईल. आता ते विषय नंतर बाजूला राहिला, खर्च पाणी वगैरे तो विषय नाही नव्हता घ्यायचा मला, पण एक सहजच बोललो की जर कोणाची खरंच इच्छा असेल की माझी मुलाखत घ्यायला ये दादा, तर नक्कीच मला 8766931408 या नंबरवर मेसेज करा. बघू काय आहे काय नाही ते. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या ह्या ज्या नवीन 3 शेळ्या आणल्या होत्या याच्यातल्या या 2 शेळ्या लागवड झालेली आहे. एक तर ही शिरोईमधली, म्हणजे शिरोई म्हणणार नाही, तिचं नाव शिरोई ठेवलेलं आहे, आणि एक ती होंडा.
तर या दोन शेळ्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर ती तिसरी जी काठेवाडी आणली होती जी समोर दिसते ती अजून लागवड झालेली नाही. थोडं उजाडामुळे थोडंसं म्हणजे आता संध्याकाळ झाली त्याच्यामुळे थोडंसं अंधक दिसत असेल, पण आता थोडंफार मॅनेज करून घ्या. नक्कीच या टॉपिकवर एक उजाडात सुद्धा व्हिडिओ घेऊन येईल मी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये. जर कोणाला पेड ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तेही सांगा, फ्री ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तेही सांगा. सगळंच अवेलेबल आहे आणि तुमच्यासाठी काय नाही ते अवेलेबल आपण करून देणार आहे. बाकी आपल्या पेड ग्रुपवर एक मस्त सिरीज चालू आहे. रोज एक प्रश्न टाकायचा, त्याचे जेवढ्या लोकांची उत्तर येईन ती एक महिन्यापर्यंत पाहीन आणि त्याला एक बेस्टपैकी माझ्याकडून एक काय जे असेल ते गिफ्ट मी देणार आहे. तर बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हे बघा मस्तपैकी शेळ्या चरताय. बोकड आपण लागवडीसाठी मोकळा केला आहे. तर बाकी bye bye, love you all. आणि कसा दिसतोय कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळण शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. तसं आता दिवसभर आंबटच झालो, 200 किलोमीटर प्रवास करून आलो, 150 किलोमीटर जवळपास प्रवास झाला, तर थोडं आंबट व्हायले आणि उन्हाचं थोडं डोकं वगैरे दुखतंय, पण मग म्हटलं व्हिडिओ बनवू आणि टाकून देऊ, जेणेकरून तुम्हालाही मदत होईल. Bye bye.